मंडळींमधील जे वयोवृद्ध लोक आहेत, जे विश्वासणारे वयोवृद्ध आहेत, त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करूया की त्या विश्वासणाऱ्या वयोवृद्धांमधला कुणाचाच जे जीव आहे तो फ्युचरची चिंता करणार नाही किंवा सध्या त्यांची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये देव स्वतः त्यांच्याबरोबर राहावा, यासाठी आपण पहिली प्रार्थना करणार आहोत. आणि दुसरी प्रार्थना हे करणार आहोत की त्यांना चिंता असणार नाही की माझं म्हातारपण कसं असेल, किंवा जे तिशी चाळीशीचे आहेत त्यांच्यामधल्या पण कुणाला ते ती चिंता काळजी त्रस्त करणार नाही की माझं पुढं कसं काय होईल. तर आपल्याला तो विश्वास असावा की परमेश्वर माझ्या पक्षाचा आहे, तो माझा सांभाळ करणारा आहे, मला म्हातारपणीही वागवणारा तो परमेश्वर, त्याच्यावर मी भाव ठेवतो. ह्या गोष्टीवर आप आपल्या जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांचा विश्वास खंबीर असावा, यासाठी आपण एक प्रार्थना करणार आहोत. त्याचबरोबर आपण दुसरी अजून एक प्रार्थना करणार आहोत की मंडळींमध्ये जे म्हणून घेतात की मी आम्ही धार्मिक आहे, आम्ही देवावर प्रेम करतो, आणि त्याचबरोबर मंडळींमध्ये जे अनाचारण करतात, जे बाकीच्या लोकांना स्पेशली जी वयोवृद्ध लोक आहेत ज्यांच्यामध्ये जगीकरण शिरलंय, प्रभूने या हा जो वेळ त्यांना सुधारण्यासाठी दिलाय, या निदान या दिवसांमध्ये तरी त्यांनी आपल्या उत्पन्नकर्त्याला स्मरावं. त्याचबरोबर त्यांनी आपल्या तरुणपणापासून पासून आतापर्यंत जितकी पातकं केलेत त्यांची क्षमा त्यांनी जिवंत देवासमोर मागावी आणि इथून पुढे जितके आयुष्य देवाने दिलंय तेवढं कमीत कमी निदान या दिवसांमध्ये तरी त्यांनी लोकांशी व्यवस्थित वागावं, लोकांचा सन्मान करायला देवानी त्यांना शिकवावं, यासाठी आपण प्रार्थना करणार आहोत. आणि त्यासाठी आपण यावेळेस वचन वाचूया, यशया सेहेचाळीसावा अध्याय आणि चौथं वचन. त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, तुमच्या वृद्ध काळातही मी मीच तो आहे, तुमचे केस पिक पिकत तोपर्यंत मी तुम्हाला वागवीन. निर्माणकर्ता मीच आहे, वागवणारा मी आहे, मी खांद्यावर वागून तुमचा बचाव करीन. यावेळेस आपण देवाचे आभार मानणार आहोत की जो जो वयोवृद्ध किंवा आपण ज्यावेळेस फ्युचरमध्ये वयोवृद्ध होऊ तर हे वचन आपल्याला आधार देईल. आपला आधार आपली मुलं किंवा आपली भिस्त इतर कुणावर असणार नाही, तर आपल्या सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वरावर, ज्याने आपली आपल्या मातेच्या उदरामध्ये घडण केली, त्याच्यावर आपली भिस्त असणार आहे आणि तो आपल्याला वागवून घेईल हा विश्वास आपण ठेवणार आहोत. तो त्याच्या खांद्यावर आपला आपल्याला वागवून घेईल आणि आपला बचाव करील हा विश्वास आपण धरणार आहोत.